मित्रांनो, आपण सध्या आहोत आता पारवडीच्या मैदानामध्ये. या ठिकाणी एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं आणि भावी आमदार केसरी दोन हजार चोवीस असं या मैदानाचं नाव होतं. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरलेली आहे, छोटा राणा आणि त्याच्या जोडीला होता झरेकरांचा पाखरे. तर दादा, कसं पायरा करण्यात आला होता, कशा पद्धतीनं आयोजन नियोजन करण्यात आलं होतं?
नियोजन दादांनीच केलं तर
बर, कारण आम्ही पाहायला गेलं तर आता मोठ्या राणाची जागा छोटा राणा चालवतोय असं बऱ्याच ठिकाणी म्हणजे जाणून येतंय, दिसतंय आणि त्याची उणीव भासून देत नाही, सगळी जागा भरून काढतोय तो.
चालवतो वाट. हो, बरोबर.
काय सांगाल त्याच्याविषयी?
तो काय दोन्ही खांदी कडेने पळतोय.
बरं, आता घेतल्यापासून ही कितवी कितवं मैदान आहे?
सेमीकड दुसरं मैदान दोन, पहिल्या मैदानात दोन नंबर केला पेडगावच्या आणि आज एक नंबर केला.
हां, आज एक. आणि छोटा राणाचा पायरा कसा करण्यात आला होता?
तो दादांनीच केलता.
दादानेच केला होता.
हा, पर्सेंट ड्रायव्हर चिचनेर.
आज गाडी कुणी चालवली? प्रशांत ड्रायव्हरने. गटाला कुठल्या तासावरनं पळाला?
गटाला पाच नंबर तासावर पळेल, एक नंबर तासावर, दोन नंबर तासावर.
पाच नंबर. आणि सेमीला आणि फायनलला दोन नंबर तासावरनं. म्हणजे आज कड नाही आली एवढी, नशिबात कड नव्हती आज, त्याच्यामुळे नाहीतर कड तुम्हाला कायमच असती.
हा, कड नाही आली. हो हो हा, हो, कड असते.
<laughs> बाई आलेत का? बाईंचं कसं काय, बाईंचा आज मूड कसा आहे?
अच्छा, ओके मध्ये आहे.
ओके मध्ये आहे ना?
हा,
<laughs> बरं बरं. बाई काय म्हणाले, खरेदी सार्थकी लागली का?
बाय. हो हो, सार्थक लागली की.
हां, सार्थकी लागली.
हा,
बरं बरं. ड्रायव्हरच्या विषयी काय सांगाल?
ड्रायव्हर काय ते एक नंबरच आहे, सलगरी किंगच आहे.
सलगरी किंग आहे, सलगरी किंग परशु, बरोबर आहे का नाही?
<laughs> हो. हम्म.
का कायम गाडीवरती असतो तो.
हो, कायम काय.
आजचं जे मैदान संपन्न झालं, पहिल्यांदाच पारवडी भागामध्ये ह्या ठिकाणी मैदान झालं, मैदानाच्या फाट्या कशा आहेत?
आयोजन नियोजन एक नंबर होतं, फाट्या बी चांगल्या होत्या, निकाल बी रास्ते दिला त्यांनी, कोणावर अन्याय केला नाही काय, मैदान एक नंबर केलं.
बर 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 बर. आणि वेळेत पाहायला गेलं तर जवळपास साडेपाचच्या दरम्यान संपवलं सगळं.
हो, पाचच्या आत संपवलं. हो हो, बक्षीस भेटलं.
बक्षीस पण तुम्हाला ताब्यात मिळालं. आगामी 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 नियोजन कसं असणार आहे आपलं श ह्याचं छोटा राणाचं?
आता सत्तावीस तारखेला आहे
सत्तावीस तारखेला आहे. सत्तावीस तारखेला कोणत्या मैदानामध्ये?
मोरगावला,
मोरगावच्या. बरं. आणि आता कुठं असतोय छोटा राणा, कुठल्या कुठं?
कोराळ्यात, मामांकडे.
कोराळ्यात. कुणाकडे असतोय? मामांकडेच. मामांच्या तालमीत तयार होणारे बैल एक नंबर आणि कायमच गुलालात असता लागेल.
हो, कायम कायम.
मामांच्या विषयी काय सांगाल?
मामा काय पहिल्यापासून नादातच आहे तर.
हां, मामा किंगच आहे ना.
हा,
बरं. दुसरं विजय विशेष म्हणजे दोन नंबर पण तुम्ही क्रमांक पटकावलाय.
हो, दोन नंबर.
कशा पद्धतीने काय म्हणजे एक मैदानामध्ये काय घडलं, कशा पद्धतीने फायनलला तुम्ही उतरला किंवा सेमीला काय घडलं होतं ते सांगा.
सिमेल लय टाकाटाकीत रास्त निकाल, म्हणजे दोन्ही गाड्या सामनात समान उतरल्या, संगनमत झालं.
रास्त नाही, सामान गाड्या उतरल्या होत्या. मग दोघांमध्ये लगेच संगनमत. आणि तुमची कुठली बैलजोडी होती?
आमचं तो बापू आंबेकरांचा सिस्टम आणि पिस्तूल,
हां, पिस्तूल होता. आणि तो पुढं जी सामान गाडी उतरली होती ती कुठली होती?
तो कॉकटेल न ह्यो बाजीराव
बाजीराव. बरं. आणि मग संगनमत झालं, कुठली बैलजोडी पळाली?
कॉकटेल न सिस्टम पळाला.
सिस्टीम पळाला. बरं, मग कसं तो पण दोन नंबरचाच मानकरी झाला.
हो, दोन नंबर मानकर.
कसं वाटतंय आज दोन दोन बैल राहिल्यात गुलालात?
काय दोन तिसरी बी राहिली असती आमची गाडी, पण आज वासराचा साथ दिलेला आहे थोडी, नाहीतर तिन्ही गाड्या राहिल्या असते फायनलला.
बरं बरं. बरं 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 चला चला चालतंय, धन्यवाद दादा. आपलं नाव काय सांगाल, आज कोणती बैलजोडी घेऊन आला होता मैदानामध्ये तुम्ही?
माझं नाव सोन्या. हरण्याला आणला होता.
मित्रांनो, हरण्या तीनशे एक आला होता. हरण्या आणि त्या जोडीला कोण पळालं?
अं, पिस्टन आहे ना बाप्पूंचा, त्यांचा एक वा- आदत सोन्या म्हणून वा
पिस्टन आहे आता सोन्या सोन्या म्हणून पळाला. कितवा क्रमांक पटकवला दादा?
चौथा क्रमांक.
चौथा क्रमांक. कसं काय पायरा करण्यात आला होता? नवीन आदत वासरू होतं.
नाही, वासरू दोन मैदान आधी पडलं होतं, चांगले राहिलं होतं दोन्ही मैदान फायनल.
बर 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 तिसरं मैदान आहे.
हे त्याचं तिसरं मैदान आहे.
आज गटाला कुठल्या तासातनं पळावं लागलं?
गटाला तीन नंबर तासावर पडलो, सेमीला दोन नंबर तासावर,
तीन. आणि सेमीला? सेमीला दोन नंबरला आणि त्यानंतर फायनलला गाडी कुणी चालवली आज?
फायनलला सहा नंबर तासावर. आज सनी ड्रायव्हरने.
सनी ड्रायव्हरने गाडी चालवली. काय सांगाल, मैदान कशा पद्धतीने पार पडलं?
मैदान व्यवस्थित चांगलं झालं, व्यवस्थित झालं.
व्यवस्थित झालं. बरं बरं. आणि आयोजन नियोजन पहिल्यांदाच, पहिलीच फा म्हणजे पहिलंच मैदान आहे ह्या फाटीवरती.
हा पहिलंच मैदान आहे आयोजकांचं, चांगलं मैदान बरोबर.
मैदान कसं आहे? मोका निवाऱ्याला जागा असेल किंवा पुढं गाडी थांबण्यासाठी असेल आणि खाली सुट्टीला पण.
गाडी थांबावी पाहिजे, जागा भरपूर आहे, खाली सुट्टीलाही जागा, अख्खा माळ राहण्याची इकडे तिकडे.
पुढचं हरण्याचं नियोजन काय दादा?
तर बैल सव्वीस ला पळणार पळशी स्टेशन.
सव्वीसला कोणत्या मैदानात? पोपळी स्टेशनला. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला दादा आगामी वाटचालीसाठी. दादा नमस्ते, प्रेक्षकांना नाव सांगा आपलं.
नमस्कार, माझं नाव सुरेश पाटील.
बरं, काय सांगाल, आज पाखऱ्याला घेऊन आला होता, पाखऱ्या कोणाचा कोणाबरोबर पळाला, कोण जोडीदार होता?
आज पळाला एक संदीप भाईजा राणा संघ, बारक्या राणा संघ.
बारका छोट्या राणा संग पळाला.
हा नाही, छोटा राणा चांगला बोलतोय.
कसं काय छोटा राणा पळायला? बरं, आणि कसं काय पायरा करण्यात आला होता, नियोजन कसं काय करण्यात आलं होतं?
नाही ते अं, त्या दिवशीच फोन आलता त्यांचा, म्हणलं आपली आदतचं इकडं मैदान आहे.
बर
येजू मामाचा फोन आलता काळे, मग त्यांनी नियोजन केलं.
बर बर बरं येतो काय. बरं बरं. आज गाडी कोणी चालवली?
परसू ड्रायव्हर आमचं डाय फिक्स ड्रायव्हर आहे.
परसू ड्रायव्हर काय फिक्स ड्रायव्हर आहेत बघा, ते पण लगेच मान हलवते. बरं. आणि कसं काय आगामी नियोजन काय आहे पाखरायचं?
आगामी नियोजन आता बघू की अठ्ठावीस तारखेला.
अठ्ठावीस तारखेला मोरगाव, मोरगावला पळणार आहे अठ्ठावीसला.
हा मोरगाव.
बरं. आणि विशेष म्हणजे आता एक कितवा गुलाल आहे पाखऱ्याचा जवळपास?
ते जवळपास म्हणजे माहित सलग गुलालच आहे.
सलग गुलाल आहे आता एवढ्या एवढ्या
हा एवढ्यात असेल पाच सात आम्ही काढतो जरा, म्हणजे
पाच सात वेळा. आणि पहिला नंबर पहिल्या नंबरचा मानकरी ह्या महिन्यात किती वेळा आहे?
पहिला नंबर असेल तीन वेळा, तीन ते चार वेळा.
ह्या महिन्यात?
हो
वा वा, ह्या महिन्यात तीन ते चार वेळा पहिल्या नंबरचा मानकरी.
हो एक नंबर.
कुठल्या कुठल्या मैदानात?
अं, कर्जतमध्ये केला, इकडे बुरकवडीला केला, अं, परत ना तिथं खाली एक कुठं मैदान आलं तिथे एक नंबर केला.
बुरकवडीला केला. हां, तिथे. आणि आता एक.
आता
बरं बरं, चांगलंच. आणि अठ्ठावीस तारखेला चांगलं नियोजन असणार आहे, म्हणजे परफेक्ट नियोजन केलं आहे.
हो अठ्ठावीस तारखेला एक नंबरचं. हो
बरं बरं. आणि अजून दुसरं कुठलं काय नवीन आदत बिदत आणलं होतं काय नाव?
हो निवड आणली की बिंगी. बिंगी हो ती पळाली की एक्केचाळीस मध्ये निकाल झाला की सेमीला जरा हम्म, टाक.
बिंगी आणली होती. किती वेळात पळाली? काय निकाल तिचा झाला काय? ते थोडंसं टाकाटाकी झाली. बरं चला, तुम्हाला शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी, अभिनंदन तुमचं.
हो धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत भैया रिटे. काय सांगाल भैया, आज कसं झालं मैदान?
आजचं मैदान एक नंबर झालं.
आणि विशेष म्हणजे तुम्ही कुणाला घेऊन आला होता आज?
बाजील.
बाजीला घेऊन आला होता. पब्लिकचं भिताड म्हणून ज्याची ओळख आहे, एकटाच खिंड लढवता असा बाजी आला होता. आणि आज पायरा कोणाचा होता दादा?
आज निखिल कोरडे, प्रवीण सोडकर यांचा जीवा होता.
जीवा. आता कशी काय गाडी पळाली?
गाडी एक नंबर पळाली.
किती नंबरची मानकरी ठरला दादा?
तीन नंबरचे.
तीन नंबर. आणि ड्राय ड्रायव्हर कोण होता आज?
संतो ड्रायव्हर मोरगाव.
बरं बरं. आता बाजी पाहायला गेलं तर सातत्यानं गुलालामध्ये राहतो. ह्या महिन्यातलं कितवं कितवं मैदान आहे गुलालात राहायचं?
ही तिसरं मैदान.
तिसरं मैदान. पहिलं कुठलं मैदान गुलालात राहिला होता?
पेडगाव.
पेडगाव. त्यानंतर
अं, हेच क्वार्टर फायनल राहिलो आम्ही गोरसाळ्याला.
हां, गोरसाळ्यात. गोरस आज सातत्याने एक गुलालात राहतोय.
आणि हे आजचं.
जबरदस्त असा कमबॅक केलाय का दादा?
हा, ही पाचवंच बैल बाहेर निघल्यापासून ही पाचवं मैदान बैल, त्यातलं तीन मैदान गुलाल.
तीन महिना मैदानाचा गुलाल झाला. आणि किती महिने आरामा होता
गुलाल. नऊ महिने गेले की बैलाला दवाखान्याला.
दवाखान्याला? सगळं व्यवस्थित झालं का?
आता व्यवस्थित झालाय बैल.
आता जबरदस्त रिकवर झालाय.
आता रिकवर झाला.
आता ह्याच्या जोडीदार बैल कुठे गेला? जोडीदार कुठे गेला ह्याचा?
जोरदार गेली असतील बरोबर.
गेले का? बरं बरं. आणि दादा आता आगामी नियोजन कसं काय आहे?
आता काय आले, आपण पहिल्या आधी पहिरं करायचो, पण आता आपण पहिल्या करत नाही.
बरं बरं, रान बघून बरं, आला पायरा तर मग पळवायचा.
रान बघायचं, नंतर ना पायऱ्याचं नियोजन करायचं. हा, टॉपचा पायरा चांगला असला तर बैल पळवायचा, नाही तर पहिल्या गत.
अठ्ठावीसचं नियोजन कसं काय मोरगावचं?
हा, अठ्ठावीसलाच पळणार उपरला.
अठ्ठावीसला पळणार आहे. बरं, चला तुम्हाला शुभेच्छा, तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक आहेत ओंकार शेटे. काय सांगाल, आज कुणाला घेऊन आला होता मैदानामध्ये तुम्ही?
आज सोन्या नवीन खरेदी केली एक पंधरा दिवसापूर्वी.
हां, बर बर बर
आज आज सलग तिसरं मैदान आहे, तिन्ही मैदानात फायनलला राहिलाय.
बर बर फायनल राहिला. आज कितवा क्रमांक पटकावला आणि त्याचा जोडीदार कोण होता?
हो, आज चौथा क्रमांक पटकावला. आज आज मोरदरीकरांचा हरण्या होता तीनशे एक.
तीनशे एक.
हो,
बरं बरं, सुंदरच पायरा केला होता. आणि ड्रायव्हर कोण होता?
आज आमचा घरचा ड्रायव्हर असतो सनी दादा.
सनी ड्रायव्हर. बरं बरं.
हो,
जबरदस्त असंच म्हणजे आल्यानंतरच पदार्पण असं केलं की जबरदस्त पळतोय, चर्चा पण कायम गुलाला ते.
जसा आणलाय पंधरा दिवसापासून तिन्ही मैदान सलग आणलाय, तिन्ही मैदान सलग राहिला फायनलला.
हां
हे लय मोठं भाग्य आहे.
हां
लोकांना गुलाल भेट भेटत नाही, जसं आपण आणलाय तसं गुलाला ते बैल तर हायच बेस्ट, नशीब स्टार आहे आमचं सर म्हणजे.
हां, हे म्हणजे तुमचं लक आहे, तुमचं नशीब आहे. स्टार आहे. बरं, पिस्टनच्या बरोबरीने जागा चालवतोय तुम्हाला.
हो, शंभर टक्के पिस्टनच्या वाघा जागा चालू.
म्हणजे मी बापूंना मागं बी सांगितलं होतं, आता उप एक मोठा बैल आहे का आदत पण घ्या.
हो,
बापूंनी लगेच ऐकलं ना आदत पण. कुठनं खरेदी केली आदतची ते?
हा आपण यवतमाळ वाशिम मधून विठ्ठल मस्के म्हणून यवतमाळ तिथून आपण हा घेतलेला.
बरं बरं, कशी खरेदी काय?
हा आपण चार एकसष्ट ला आपण घेतलेला आहे.
बरं बरं बरं, तिकडे कशात पळत होतो?
म्हणजे तो आपला सेकंदाला पळला पळत जातो इकडं
बरं बरं. आणि त्यानंतर आता इथं आपल्याकडे तीन फेऱ्यामध्ये किती दिवसांनी गॅपने काढताय?
इकडं तीन फेऱ्याला का आठ दहा दिवसांनी गॅप नाही काढतोय आपण त्याला. अजून आदत
कुठली कुठल्या मैदानात गुलालात राहिला?
विरकरवाडीला राहिला, त्याच्यानंतर नागाच कम्प्लीट झाला तिथे दोन केला आणि आज हे तिसरं मैदान आहे, आज चार नंबर केला.
बर बरं, चौथा करा. बरं, आगामी नियोजन काय?
आगामी नियोजन आता लगेच नाही, जरा थोडस आराम द्यायचं चाललंय.
बरं बरं, म्हणजे आरामावरचे दहा किती पाच का दहा दिवसाचा आराम घेताय?
एक दहा दिवसांनी, आठ दहा आठ दहा दिवसांनी काढायचं.
बरं बरं, चला ओंकार शेठ, तुमचं अभिनंदन, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद. आता आम्हाला पण उशीर झालाय.
बरं बरं, भरलाय त्याला आतमध्ये, परत निवांत मोठी मुलाखत घेऊ.
हो, शंभर टक्के.
चालते, ठीक आहे.